हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत cat cow pose, ज्याला मराठीमध्ये marjari आसन म्हणतात. सगळ्यात पहिले बघूया आपण काऊ पोज. काऊ पोजमध्ये आपण श्वास घेत पुढे पाहायचे आहे, पाठ खाली वाकवायची आहे आणि आपली छाती ओपन करून आपलं हिप्स वर उचलायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे जी कॅट पोज आहे त्यामध्ये आपण श्वास सोडत आपली हनुवटी आपल्या चेस्टला लावायची आहे, पोट आतमध्ये ओढायचे आहे आणि पाठ वर उचलून कमानीसारखी आपल्याला शेप द्यायची. चला तर मग बघूया आपण हे आसन कसे करणार आहोत. सगळ्यात पहिले वज्रासनमध्ये बसणार आहोत आणि नंतर आपण टेबल टॉप म्हणजे चार पायांवर यायचे आहे. हात आपल्या खांद्यांच्या रेषेत शोल्डर लाईनवर ठेवायचे आहेत आणि गुडघे आपण हिपच्या खाली ठेव. आता आपण कॅट पोज आणि काऊ पोज करणार आहोत. हळूहळू आपण श्वास घेऊन पुन्हा पहिल्या स्थितीत यायचे आहे. आपण हे आसन पाच ते दहा वेळा करा. श्वासावर आपण लक्ष द्यायचे आहे. चला तर मग बघूया हे आसन कोणासाठी बेनिफिशियल आहे. ज्यांना पाठीच्या कणात लवचिक करायचा आहे त्यांनी हे आसन नक्की करायचे आहे. ज्यांना कंबर व मानदुखीपासून आराम मिळवायचा आहे ते पण हे आसन आसन करू शकता. ज्यांचं डायजेशन सुधारायचं आहे किंवा ज्यांना पोटाचे मसल्स मजबूत करायचे आहेत त्यांनी हे आसन नक्की करावे. याचबरोबर आपलं ब्लड सर्क्युलेशन पण वाढतं, शरीर पूर्ण रिलॅक्स होतं, मानसिक तणाव आणि चिंता कमी होण्यास मदत होते. हे आसन तुम्ही जर रोज केले तर नक्की तुम्हाला तुमची spine आणि आपली बॉडी पूर्ण रिलॅक्स वाटेल. आता हे आसन कोणी करायचं नाहीये. ज्यांचे हात, मनगट किंवा गुडघे दुखत असतील तर हे आसन सावकाश करा किंवा टाळलं तरी चालेल. ज्यांना गंभीर पाठदुखी आहे त्यांनी हे आसन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी हे आसन आपल्या डॉक्टरांना विचारून करावे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.